आयुष्य मागते धन्याला.
हा काळी पोत घे मण्याला, आयुष्य मागते धन्याला.
ये ग यशोदा शोभा ये, तुझ्या बबीला सोन्याचा झुबा घे.
तुझ्या बबीला सोन्याचा झुबा घे, तुझ्या बबीला सोन्याचा झुबा घे.
अग ये ग जना मीना ये, तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे.
तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे, तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे.
आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जाईचं काजळ घे.
तुझ्या बाळाला जायचं काजळ घे, तुझ्या बाळाला जायचं काजळ घे.
अन केसारी फणी घे मैना, काळी पोत मणी घे.
केसारी फणी घे मैना, काळी पोत मणी घे.
वाड गे माय, ये सुया घे, बिब घे, काळी पोत घे माय, ये डिस्कोच मणी घे, वाची फणी घे, चहाची गाळणी घे माय, ये आंधळीला आरसा घे, टकलीला कंगवा घे, बोचरीला दंत मंजन घे माय. वाढ, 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 वाढ. ये सुतळी घे, बांबू घे, गुलाल घे, राखेलचा डबा घे, 3.5 मीटर कापड घे आणि नसतील खांदेकरी तर ते पण घे, सोबतच घेऊन फिरते बघ. वाढ, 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 वाढ. हाड, हाड, हाड म्हण. शेपटी पाय दिल्यासारखा भुकतो मी. वाढ गे माय. गबय तुला. ये नथवाले मावशी तुला, तुला, तुला. पांढऱ्या केसाचे म्हातारे तुला, तुला, तुला. बुरगुंडा होईल ग. भैया तुला बुरगुंडा होईल.
भैया तुला बुरगुंडा होईल ग. भैया तुला.
आ बुरगुंडा होईल ग. तुला, तुला बुरगुंडा, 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 बुरगुंडा होईल ग. ग भैया तुला बुरगुंडा होईल ग.
भैया तुला बुरगुंडा होईल ग. भैया तुला बुरगुंडा होईल ग.
वाड गे वाडकी मावशी, वाडकी आजी, वाढ, वाढ, वाढ. ये अर्धीभर भाकर वाढ, गटगट पिठलं वाढ. तुला सुया देते, बिब देते, दोर देते बघ. तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा देते. वाढ की वाढ, वाढ. कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडुणी, भक्ता लागी अवतरुणी, करकटी उभी राहिली सीमा. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा तुला बुरगुंड होईल.
बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, हिला बी होईल, तिला बी होईल.
आ तुला बी होईल, मला बी होईल, हिला बी होईल, तिला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल.
आ तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल.
काय बुरगुंड होईल तुला बुरगुंड होईल.
ए बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल.
ए वाडगे
माय.
आई आई पुढं बसलेले बाबा, काय नाव आहे त्यांचं? काकडे साहेब. मगापासून माझ्याकडे बघतेत बरं का, आणखीन डोळ्याची पापणी सुद्धा खाली टाकली नाही साहेबांनी. विचार काय हाय तुमचा व पाहुणा, विचार काय हाय? काकडे साहेब, लग्न झालं का तुमचं? असू द्या की, करता का माझ्यासोबत? अहो नाही म्हणू नका, 2025ची ऑफर आहे बघा. 2025ची ऑफर आहे. हो, एकावर एक फ्री, मोबाईलवर सिम कार्ड मोफत. बेटा काकडे पप्पाला टाटा कर, टाटा कर. तुझा का हातबीत मुरगळला का? का का बॅटरी संपली? अच्छा, मानच फिरगली, मिरग मुरगाळले वाटतं. उन्हाळ्यामुळे मान कुरतडली. ही काय साधी भिकारी नाही बरं का, कारण मला पाहिलं बरं का, <clears throat> मला पाहिला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आलते बरं का मावशी. हो, मोदी साहेब मला पाहायला आले, खोटं नाही सांगत, पाहायला आले, मला पाहिलं आणि मला पाहिल्या पाहिल्या मोदी साहेब मला म्हटले, आता याला ना फुल विको करा. हा, मोदी साहेब मला म्हटले, बेस दे.
मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है.
मोदीजींना म्हटलं, मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही बाई जमायचं, मी पॅन्टवाल्याला शब्द दिलाय. मोदी साहेब गेले बरं का. त्यानंतर मला पाहिलं शरद पवार साहेब आले. बघा मग मावशी, मी किती जुनी असेल, एक कमी करा अंदाज.